तर बिहारमध्ये भाजपला अभूतपूर्व आणि ऐतिहासिक यश मिळालेलं आहे काय बिहार, बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष जदयू लोजपा आणि हम या महायुतीला अभूतपूर्व यश बिहारच्या जनतेने दिलेलं आहे त्याबद्दल मी महायुतीचं मनपूर्वक अभिनंदन करतो बिहारच्या जनतेचं अभिनंदन करतो आणि आभारी मानतो खरं म्हणजे या सर्व बिहारच्या जनतेनी माता भगिनी युवा वर्गाने जाती पाती धर्माच्या भिंती तोडून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलाय नितीश कुमार यांचं मागचं पाच वर्षाचं नितीश कुमार भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं त्यावर विश्वास दाखवलाय आणि पुन्हा एक वेळा निकषून काँग्रेसला राजदला सांगितलंय की आम्हाला भ्रष्टाचार नको आम्हाला जंगल राज नको आम्हाला गुंडागर्दी नको आम्हाला आम्हाला लठमारी नको आम्हाला पाहिजे महिलांचं संरक्षण करणारं युवकांना रोजगार देणारं बिहारला समोर नेणारं प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या विचाराचं सरकार भारतीय जनता पक्षाच्या विचाराचं सरकार आणि एक नव्हे तर चौऱ्याऐंशी जागावर समोर भारतीय जनता पक्ष पंच्याहत्तर जागावर आर... राजच जेदयू समोर लोजपा तेवीस जागावर समोर हमला चार जागा आणि काँग्रेसचे हाल की ज्या राहुल गांधींनी फेक नॅरेटिव्ह पसरवला चोरीचा मतदारांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला त्यांना अक्षरशः लाथाडलं या शब्दातच म्हणावं लागेल त्यांना झिडकारलं नाकारलं तेजस्वी यादवला सुद्धा नाकारलं काँग्रेसला कौ, तर अपक्षापेक्षा कमी जागा मिळाल्या आणि त्यामुळं लोकांशी संपर्क कधी न ठेवणारे हे लोक यासाठीच पात्र आहे मी भारतीय जनता पक्षाच्या समग्र कार्यकर्त्यांचं त्यांनी स्वतःसाठीच नाही तर जदयूसाठी काम केलं लोजपासाठी काम केलं हमसाठी काम केलं या एकजुटीचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि हेच यश आम्हाला महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा मोठं बळ देईल मुंबईमध्ये सुद्धा भाजप येईल सर्व नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा पडकेल आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार बसेल